हर्षवर्धन गाय खरेदी विक्री. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता, आज हर्षवर्धन गाय खरेदी विक्रीमार्फत ह्या गायी गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, एकदम गॅरंटेड अंगाच्या सडाच्या आणि दुधाच्या बोलीत खात्रीशीर गाई, दोन दात, चार दात, सहा दात, पहिल्या वेताला, दुसऱ्या वेताला खाली होणाऱ्या गॅरंटेड टॉप क्वालिटीच्या प्युअर ABS HF पॅचच्या गाई घोडेगाव बाजारात आपल्या गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध असतात. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर गाई खरेदी करायच्या असतात, त्यांनी आमच्याशी संपर्क करा. हर्षवर्धन डेअरी फार्म, घोडेगाव बाजार. एकदम खात्रीशीर गाई आज विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पाहू शकता, मोठ्या मापाची गाय, 20 ते 25 लिटर दूध क्षमता. पाहू शकता, दोन नंबरची गाय, 15 ते 18 लिटर दूध क्षमता, पहिल्या झोप्याला खाली होणारी गाय. दोन नंबरची गाय पाहू शकता, प्युअर पॅचची, डेन्मार्क पॅचची गाय, 18 ते 20 लिटर दूध क्षमतेची गाय. पाहू शकता, बसलेली गाय, 18 ते 20 लिटर दूध क्षमतेची गाय. ही तिसऱ्यांदा खाली होणारी, 15 ते 18 लिटर दूध क्षमतेची गाय. एकदम खात्रीशीर गाई आज आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर गाई खरेदी करायच्या असतील, त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीच्या गाई खरेदी करा. हर्षवर्धन गाय खरेदी विक्रीमार्फत नेहमीच खात्रीशीर गाया शेतकऱ्यासाठी उपलब्ध असतात. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर गाई खरेदी करायच्या असतील, त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीशीर गाई खरेदी करा. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम गॅरंटेड आणि अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत गाय विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा गाई खरेदी करायच्या असतील, त्यांनी आमच्याशी संपर्क करा.